असतो गावचा, त्या सरपंचाने कोणत्याही पक्षाचं काम करू नये किंवा कोणत्याही प-, एकाच पक्षाचं काम करावं, कारण सरपंचाने नेहमी निरपक्ष राहून, निरपेक्ष राहून, निष्पक्ष राहून काम करा करण्याचं असतं. परंतु माझ्या आतल्या सरपंचाच्या आधीच्याही जी व्यक्ती आहे ती आहे डॉक्टर शुभदा. तर डॉक्टर शुभदा ही जी मोठी झाली ती शिवसेनेचं गाणं शिवसेना शिवसेना हे गाणं गुणगुणत मोठी झाली आणि माहेरसुद्धा, अ, शिवसेनेचंच काम करतं. माझे, अ, चुलते किंवा माझे भाऊ जे आहेत ते सुद्धा कोपरगाव तालुक्यामध्ये मॅडम, अ, शिवसेनेचं काम करतात आणि त्या ठिकाणी प्रमुख देखील आहेत. अ, त्याचप्रमाणे सासरेसुद्धा माझे, अ, शिवसेनेचं काम करतात, याचा मला अभिमान वाटतो. तसेच आमची नारायणगाव ग्रामपंचायत देखील आहे, तर ती सुद्धा शिवसेनेच्या, अ, अ, शिवसेनेला जास्त सपोर्ट करते. अ, तर खरं तर तरुणांना लाजवणारा उत्साह जो आहे तो माऊली दादांमध्ये आहे, माऊली शेठ खंडागळ्यांमध्ये. त्यांना असं ओझरती भेट झाली, पण मा-, माझं पेशंट म्हणून ते माझ्यासोबत मला भेटले होते. तर त्यांनी सांगितलं की अशी अशी दिनचर्या असते, असा असा वेळ मिळत नाही जेवायला किंवा खूपच बिझी शेड्यूल असतं. तर मी म्हटलं की तुम्ही, अ, तुमची जी, अ, त्यांचं एकदम सुंदर दिनचर्या असते, म्हणजे सूर्यनमस्कारापासून ती सुरुवात करतात आणि, अ, एकदम छान पद्धतीने स्वतःला मेंटेन केलेलं आहे. त्यामुळे आमदार या रोलसाठी तर ते नक्कीच फिट आहे असं मला वाटतं. तसेच शिवसेनेची जी हिंसक संघटना अशी प्रतिमा बदलून सुसंघटित पक्ष अशी नवीन ओळख देणारे उद्धव साहेबांमुळे जी, जी ओळख मिळाली ती उद्धव साहेबांमुळे मुळे, मुळे मिळाली असं मला वाटतं. आणि कोरोना काळामध्ये जेव्हा, अ, विरोधी पक्ष म्हणा किंवा जे पण लोक म्हणायचे की फक्त व्हिडिओ येऊन किंवा फक्त, अ, व्हिडिओद्वारे लोकांना संदेश देणं, अ, स्पॉटवर न जाता काम न करता फक्त व्हिडिओद्वारेच हे बोलतात किंवा ऑनलाईन येतात. तर श-, जेव्हा लोकांना गरज होती एखाद्या, तेव्हा, अ, जेव्हा लोकांना मानसिक आधाराची गरज होती तेव्हा, अ, उद्धव साहेब साहेबांनी त्यांचा, अ, त्यां-, ती संवेद-, संवेदनशीलता तेव्हा जपली, लोकांच्या मनात घर केलं. आणि तेव्हापासूनच, अ, तेव्हा तेव्हापासून काय मी आधीपासूनच उद्धव साहेबांची मनापासून खूप फॅन आहे पहिल्यापासूनच. तर उद्धव साहेबांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचं, अ, पाठिंबा असणारच आहे अशी आशा देखील व्यक्त करते. तसेच, अ, माझ्या आधी व्यक-, वक्ते जे बोलले त्यांनी सगळं, सगळं स्टॅटिस-, स्टॅटिस्टिक्स मांडलं की आधी भाव काय होते, आत्ता भाव काय झाले, लाडकी बहीण योजना आली, वयोश्री योजना आली, विश्वकर्मा योजना आली, पण या योजनांचं पुढे काय होतंय, पुढे जाऊन काय होतंय हे आपण, अ, पी एम विश्वकर्मा जी योजना आहे किंवा वयोश्री योजना आहे, तर या वयोश्री योजनासाठी लोकांना, अ, म्हणजे अजूनपर्यंत आलंय की नाही मला माहीत नाही, पण जी लाडकी बहीण योजना आहे त्याचे पैसे कुठून येत आहेत ते माऊली दादांनी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि तसेच आपण रोज आता बघतोय की टी व्हीला एक जाहिरात येते, रोज योजनांचा भडीमार भडीमार सुरू आहे आणि वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांच्या कार्यक्रमांना उपस्थिती देखील लावली जात आहे. तर खरं कोण वागतंय, खोटं कोण वागतंय हे समजण्या इतपत आपण सुसंस्कृत आहोत आणि सद्विवेक बुद्धी प्रत्येकामध्ये आहे असं मला वाटतं. आणि जे दिसतंय, जे डोळ्यांना दिसतंय, जे अनुभवताय त्यानुसार आपण आपला निर्णय घ्यावा असं मी या ठिकाणी आज सांगू इच्छिते. तसेच सर्व माता भगिनी विविध क्षेत्रातून किंवा विविध आपल्या तालुक्यामधून तुम्ही उपस्थित राहिलात त्यासाठी मनापासून सगळ्यांचे अभिनंदन आणि आभार देखील व्यक्त करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.